आपण सगळ्या गोष्टींची नियमित आयुष्यामध्ये स्वच्छता करत असतो, रिफ्रेश मारत असतो, मोबाईलला पण मारतो, प्रत्येक गोष्टीला रिफ्रेश करतो. स्वतःला कधी रिफ्रेश करतो का बरं आपण? तर स्वतःला तुम्हाला कदाचित वाटेल की स्वतःला रिफ्रेश कसा करायचा किंवा रिफ्रेश कसा मारायचा, तर आवडती गोष्ट करून स्वतःला रिफ्रेश करता येतं बरं का. तर ते कसं, आपण संसाराच्या अनेक छोट्या मोठ्या अडचणी, सुख दुःख या गोष्टीत एवढं गुं गुंतून गेलेलो असतो की आपल्या डोक्यात सततचे ते विचार चालू असतात. मग त्या विचारातून सुटका होऊन जर आपल्याला रिफ्रेश करायचा असेल तर अगोदर स्वतःला आवडीची गोष्ट कन कोणती, मग ती रांगोळी काढणं असू द्या, एखादं पुस्तकाचं वाचन असू द्या, देवासंदर्भित देवपूजेचं असू द्या किंवा झाडांबद्दल आपुलकी असू द्या, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असू शकतात, बरोबर की नाही? तर ती गोष्ट करायची आणि जी आवडती गोष्ट आपण करत असतो ना, ती करत असताना तुम्ही बघा आपल्याला संसारातल्या किंवा इतर कोणत्याही गोष्टी असू द्या, म्हणजे माझे तर वैयक्तिक मत आहे बरं का की बिलकुल आठवत नाही मला. तर ज्यावेळेस मी आवडीच्या गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवून घेतलेलं असतं ना, त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त त्या गोष्टीबद्दलच विचार डोक्यात चालू असतात आणि इतर जे चालू वर्तमान काळात संसारातील घरातील विचार आहेत ना, ते बिलकुल माझ्या डोक्यात येत नाहीत. आणि त्यावेळेस मात्र माझ्या मेंदूचा छान असा रिफ्रेश होऊन जातो बरं का. तर तुम्ही स्वतःसाठी रिफ्रेश करता का आवडती गोष्ट करून, हे नक्की आज तुम्ही विचार करा हा व्हिडिओ बघताना. आणि नसेल करत करत तर आजच्यापासून स्वतःसाठी आवडीची गोष्ट कोणती हे शोधून करायलाच सुरुवात करा. तर मस्त असं बघा, हा मनी प्लांट जो आहे तो जवळजवळ आम्ही दोघं एकमेकाच्या सहा वर्षाचे सोबती आहोत. म्हणजे ह्याला मी छोटे छोटे जे रोपं असतात ना मनी प्लांटची तयार करून ह्याला इथंपर्यंत आणण्यासाठी सहा वर्ष गेले बरं का. आणि हा हा ह्याने मला सहा वर्ष सोबत दिलेली आहे आणि सहा वर्ष यांनी माझ्यासाठी खूप मोठा रिफ्रेश दिलेला आहे. आणि अशी क्लिनिंग आहे ना उन्हाळ्यामध्ये आपल्याला झाडांची करावी लागते, क्लिनिंग बरोबर आपला रिफ्रेश होऊन जातो. आणि बघा उन्हाळ्याचे दिवस असले की या मनी प्लांटची बरीचशी पानं पिकतात, सुकतात. मग अधूनमधून काय करायचं, एक महिन्यातून वेळ काढायचा थोडासा आणि अशी ज्या नवीन त्याच्या नवती फुटलेले असतात किंवा वेल फुटलेले असतात त्याचे वरच्या बाजूने गुंतवून घ्यायचे आणि जी सुकलेली पानं आहेत ना ती पण काढायची. आणि तुम्ही जर मनी प्लांट जर पाहिला असेल, मनी प्लांटची कशी काळजी घ्यायची, तर मनी प्लांटला ना तुम्ही बघितलं असेल प्रत्येक पानाजवळ एक छोटीशी मुळी असते. त्यामुळे जितकं बुडाशी पाणी घालतो तितकंच जर त्याला आपण एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये किंवा पाईपच्या मदतीने जर वरच्या बाजूने पण थोडंसं फांद्यांवरती पाणी मारत राहिलो ना, तर पानाजवळच्या मुळ्या असतात ना त्यालासुद्धा पाणी छानरित्या मिळतं आणि तो छानरित्या ग्रो करतो. हा माझा सहा वर्षाचा अनुभव आहे.
आणि मनी प्लांट हा सगळ्यात कमी काळजी घेऊन उगवणारा वेल आहे असं माझ्या मते वाटतं आणि टिकतोसुद्धा खूप जास्त काळ आणि दिसायलासुद्धा घराची शोभा मात्र भरपूर वाढवतो मनी प्लांट.
एवढं सगळे सुकलेली पानं वगैरे निघलीत आणि आता कसा दिसतोय मनी प्लांट सांगा मला. वरचा तरी ऑर्गनाईज करायचं राहिलं, तिथं थोडी आणखी आपल्याला काठी लावून त्याला असा कापड किंवा काहीतरी ते टाकून घ्यावं लागणार आहे. हे बघा, एकदम हिरवागार छान दिसतोय की नाही, मस्त असा. उन्हाळ्याच्या दिवसात ना थोडीशी जास्त काळजी घ्यावी लागते याची, हा छान राहतो एकदम.
घर आणि संसार म्हटलं की एकदा आवरले आणि ते तसंच राहिले असं शक्यच नाही बरं का. आता मनी प्लांटचं काम तर मी आवरून घेतलं आणि त्यानंतर खूप दिवस झालं अशा पिशवीत रांगोळ्या पडल्या होत्या सगळ्या. आणि मला आणि माझ्या मोठ्या लेकीला, मला जशी लहानपणापासून रांगोळी काढायची आवड आहे तशीच तिलाही आहे आणि तसेच आम्हा दोघींना वेगवेगळे कलर पण रांगोळीच्या घरात आणून ठेवायची खूपच आवड आहे. माझे खूप छोटे मोठे पावडर कलर, रांगोळी कलर असे साठले होते. तर म्हटलं ही पिशवी जी आहे ते उन्हाने वगैरे कुजली होती आणि या खुर्चीवर बरेच दिवस झालं ती खुर्ची तशीच ठेवून होती रांगोळीच्या पिशव्यांची. तर म्हटलं ह्याच्यात जास्त एक्स्ट्रा कलर असतील, एका रंगाचे दोन दोन पुडे असतील, तर म्हटलं चला आज हातासारखं पोर्चमधलं सगळं क्लिनिंग करूनच घेऊयात. म्हणून हातोहात लगेच तिथली पिशवी घेतली आणि बघितलं कोणते रंग डबल आहेत, कोणते सिंगल आहेत आणि सगळे व्यवस्थित त्यातला कचरा वगैरे काही पडली असेल धूळ वगैरे तर झटकून भरायला घेतली. आणि रंगाची एक बादली माझ्याकडे एक्स्ट्रा शिल्लक होती, म्हटलं त्याच्यात भरून आतमध्ये ठेवून टाकूयात, म्हणजे लागेलच ते आपल्याला जो रांगोळीचा छोटा डब्बा आहे त्याच्यामध्ये ते कलर काढून पण घेता येतील. आणि रांगोळी दारात काढली ना अगदी खूप छान होतं, निगेटिव्हिटी वाटत नाही रांगोळी जर रोज काढत असाल दारामध्ये. आणि खरं शास्त्रीय कारण असं आहे म्हणतात की रांगोळीमुळे जे आहेत किडे कीटक वगैरे असे येत नाहीत आणि कारण काहीही असो पण छान वाटते हे तितकंच महत्त्वाचं. तर अशा पद्धतीने सगळ्या ज्या रांगोळ्या होत्या ना व्यवस्थितरित्या त्या बादलीत रंगाच्या भरून ठेवल्या आणि जो काही कचरा निघाला होता म्हटलं ही पिशवी कुजली आहे केव्हा तरी फाटली आहे टाकूनच देणार आहे, तिथंच भरलं बघा सगळं त्याच्यामध्ये. आणि नंतर हा जो आपला लोखंडी दरवाजा आहे तो अगदीच कर कर असा हॉरर पिक्चरमधल्यासारखा आवाज द्यायला लागला होता. तर कृष्णाला बोलले हातासारखं जा तेलाची बॉटल घेऊन ये, आपण या दरवाजामध्ये थोडंसं तेल सोडूया, म्हणजे गंज वगैरे चढला असेल तर याचा आवाज बंद होईल. आणि खूप कानाला बघा तुम्ही असा करकर आवाज येत असेल ना तर कर्कश वाटतं, त्यामुळं जरी कधी असा तुमच्या दरवाजांचा वगैरे किंवा कशाचा आवाज येत असेल लोखंडी गोष्टीचा ना तर त्याच्यामध्ये खोबरेल तेल सोडून घ्यायचं, म्हणजे त्याचा आवाज बंद होतो आणि त्याच्यामुळं निगेटिव्हिटी पण आपल्या घरामध्ये होत नाही बरं का. त्यामुळं असा आवाज येत असेल तर नक्की काळजी घ्यायची. आणि वास्तुशास्त्राला तुम्ही मानता का नाही मला माहीत नाही, पण मला वास्तुशास्त्र मानायला खूप आवडतं, कारण जसजसे मी माझ्या आयुष्यात वास्तुशास्त्राप्रमाणे छोटमोठ्या यूट्यूबवरती फेसबुकवरती गोष्टी ऐकून जसजसे चेंजेस केलेत ना तसतसं मला त्याचे पॉझिटिव्ह अनुभव आलेत, कधीही निगेटिव्ह अनुभव आलेले नाही आहेत. त्यामुळं तुम्ही जर नेहमी अगोदरच्या व्हिडिओ बघितला असाल तर आपला पोर्च जो आहे घराचा तो ईशान्य कोपऱ्यात आहे आणि आत्ता जी खुर्ची आहे तिथं होतं आपलं चप्पलचं स्टँड. आणि असं म्हणतात की ईशान्य कोपऱ्यात चप्पलचं स्टँड अशा गोष्टी सोडू नयेत. ईशान्य म्हणजे ईश्वर आणि ईश्वराच्याच डोक्यावरती आपण चप्पल सोडल्यासारखं होतं असं म्हणतात वास्तुशास्त्राप्रमाणे. किंवा आपण चप्पल्स कुठून पण घालून येतो, घाण गोष्टीतून, रस्त्यावरून कुठून पण, त्याच्यासोबत बरीच निगेटिव्हिटी आपल्यासोबत येत असते. त्यामुळं पण चप्पल ज्या आहेत त्या पायऱ्यांच्या खाली काढलेल्याच बऱ्या. आणि म्हणून मग मी तिथून ऐकलं होतं एकदा, खूप दिवस झालं आणि ते माझ्या डोक्यात होतं, परंतु झालं काय असं की खाली ठेवल्या तर त्या भिजत होत्या. म्हटलं जाऊ देत, आता तर पावसाळ्याचे दिवस नाही आहेत, तोपर्यंत आपण तिकडं तो चेंज करून बघूयात. म्हणून इथलं चप्पलचं स्टँड आहे ना ईशान्य कोपऱ्यातलं, आता जो मनी प्लांट आहे तो आपला बरोबर ईशान्य कोपऱ्याचा हा एरिया आहे आपला घराच्या. म्हणून मग तिथून सगळं म्हटलं उचलून खाली ठेवलं बघा. आणि स्वच्छ केल्यानंतर तिथल्या गोष्टी उचलल्यानंतर किती छान वाटायला लागले बघू शकता. काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की सगळ्या खुर्च्या मी स्वच्छ केल्या होत्या आणि ही रांगोळीची पिशवी ठेवलेली खुर्ची मात्र घासायची राहून गेली ती, तीही स्वच्छ मी आज घासून स्वच्छ धुवून घेतली. असं एक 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 बघा, जर काम आपल्याला करायची सवय असेल आणि आव आवड असेल ना तर सतत काम दिसत राहतं बरं का, असा माझा तरी अनुभव आहे. आणि मस्त असं मग पाणी थोडंसं अगोदर मारून घेतलं, नंतर वरती आले, घासणी साबण घेतला आणि सगळा पोर्चसुद्धा घासून घेतला. कालचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर पावसाचा सडाका आलेला मी तुम्हाला दाखवला होता. एकच सडाका येऊन गेला पण इतकं खराब झालं होतं, कारण आपल्या जर गार्डनचा एरिया तुम्ही नेहमी बघितला असेल तर तिथं काय आपली फरशी वगैरे नाही आहे, काळी माती आहे, त्यामुळे सगळं खराब झालं होतं. मग हातासरशी ते पण घासून घेतलं आणि सकाळीच हे काम करणार होते. आत्ता वाजलेले आहेत हे सव्वा पाचचं टायमिंग आहे. झालं असं की अगोदर ज्यावेळेस ते आवरून झालं आणि मी हे काम धुण्यासाठी घेतलं तेव्हा गेलती लाईट, त्यामुळं ते माझं आवरायचं राहून घेतलं राहून गेलं. आणि मग लाईट येईपर्यंत झाले जवळजवळ साडेचार पाच. मग म्हटलं जाऊ देत आत्ताच आवरूयात आणि नंतर पाच सव्वा पाचला मी हे आवरून घेतलं. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळीकडेच एवढी धूळ यायला लागली आहे ना, आणि तीच धूळ परत काय होतं की पायाला लागून आपल्या घरात येते. आणि मस्त असं पोर्च छान असा स्वच्छ क्लीन करून घेतला. हा ईशान्य कोपरा आहे, म्हटलं हलका करूयात, याला जड करू नये असं म्हणतात. ईशान्य कोपरा जड केला की आपल्या कर्त्या पुरुषाचं डोकं जड येतं. मग तुम्ही मानता ना मानता माहीत नाही, पण मला अशा वेगवेगळे चेंजेस करून त्याचे अनुभव घ्यायला फार आवडतात. तुम्हाला पण आवडत असतील माझ्यासारखे असे चेंजेस करून घरामध्ये बघायला आणि त्याचे परिणाम बघायला, तर नक्की करून पाहत चला. याने काही नुकसान होत नाही किंवा तोटा होत नाही. अगदी फ्रीमध्ये ह्या गोष्टी आहेत. फक्त आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ह्या छोट्या मोठ्या बदल करायचे आहेत आणि त्या गोष्टी करायच्या आहेत. तर मस्त असं बघा सगळं पाणी वगैरे मारून घेतलं आणि म्हटलं याच्यावरून कोणतरी जाता येता चुकून घसरून पडायला नको म्हणून वायफरच्या मदतीनं सगळं पाणीही हातोहात काढून घेतलं. आणि समोरच आपला नागवेलीचा म्हणजे पानाचा वेल आहे, त्यालासुद्धा थोडंसं पाणी वगैरे मारून घेतलं. हे सगळं धुवून होस तर कशा साडेपाच सहा वाजल्या ते पण कळालं नाही. घरात आले, कंटाळ खूप आलता. म्हटलं मस्त असा आता कडक अद्रकचा चहा करूयात. मग माझ्यासाठी पण आणि त्या दोघींसाठी पण मस्त असा चहा केला अद्रकचा आणि इतकं छान वाटलं. जे दिवसभराचं काम केलं होतं, कंटाळा आला होता, कडक असा मस्त अद्रकचा चहा पिले, इतकं रिफ्रेश वाटायला लागलं. आणि जे आपली ठरवलेली कामं आपण पूर्ण केली ना तर त्याचा आनंद वेगळाच असतो. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.